रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन, तुळशीचा हार तुला दिसतो छान. पंढरपुरात वृंदावन, तुळशीचा हार तुला दिसतो छान. उभी तुळसी बनात, उभी तुळसी बनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा. पंढरपुरात चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या दारात, तुझ्या या दारात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या डोक्यात माळतोस गजरा. पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या डोक्यात मारतोस गजरा. चोरून क्षणात, चोरून क्षणात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.